नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, मुलगा किंवा मुलगी 24-25 वर्षाची झाली की आई वडिलांना वेध लागतात ते मुलांच्या लग्नाचे. मग आई वडील हळूच काही प्रश्न विचारतात. तुला कोणी आवडतं का? तुला कोणी गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड आहे का? तू तुझ्या पुढच्या आयुष्याबद्दल नक्की काय विचार केला आहेस? तुझं नाव आपण नोंदवून ठेवलं तर? असे प्रश्न विचारून मुलांना सतावत राहतात. म्हणजे मुलांना असं वाटतं आणि त्यामुळे मुलं आई वडिलांवर चिडतात की आई वडील माझ्या वैयक्तिक आयुष्यात उगाचच ढवळाढवळ करत आहेत. मित्रांनो, आई वडिलांवर चिडण्यापेक्षा जर आई वडिलांना हे का वाटतं याचा विचार आपण केला तर उत्तर अगदी सोपं आहे. आई वडिलांना तुमची काळजी वाटत असते. आई वडील हे लग्नाचा आपल्या सतत विचार करत असतात आणि त्यामुळे अनेक vadhu var melava, अनेक मॅट्रिमोनीज यांची माहिती तुम्हाला सांगत असतात आणि मुलं मुली उगाचच चिडतात. मित्रांनो, एखाद्या matrimony मध्ये आपण आपलं नाव नोंदवलं किंवा vadhu var मेळाव्यांमध्ये आपण सहभागी झालो याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कोणी उद्याच लग्न कर, 5 महिन्यातच लग्न झालं पाहिजे असं कंपल्शन करेल. ही एक प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियेचा आपल्याला खूप फायदा होतो. जेव्हा आपण vadhu var मेळाव्यांमध्ये काही काउन्सिलिंग सेशन्समध्ये आपली हजेरी नोंदवतो, matrimony साईट्सवर आपले नावं नोंदवतो, तेव्हा आपण स्वतःला ओळखायला शिकतो. आपल्या स्वतःबद्दलच्या काय अपेक्षा आहेत, आपण स्वतः कसे आहोत, आपल्या आपल्या जोडीदाराकडून काय अपेक्षा आहेत, आपल्याला आपल्या जोडीदारात काय हवंय किंवा काय नकोय, ही सगळी माहिती या प्रक्रियेतून आपल्याला मिळते आणि म्हणूनच ही प्रक्रिया फार महत्त्वाची आहे. अशाच एका vadhu var मेळाव्याची माहिती आम्ही आपणासाठी आज घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, हा vadhu var melava कोणत्या संस्थेने आयोजित केलेला आहे, त्याची वेळ काय आहे, तो कोणत्या दिवशी आहे, त्याचे स्थळ काय आहे, त्याचे नोंदणी शुल्क काय आहे, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पण त्याआधी आमचं चॅनेल 7 Rounds Infotainment जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा, कारण अशा अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांची माहिती या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही आपणापर्यंत पोहोचवत असतो. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे जेणेकरून तुमच्या पैशांची बचत होऊ शकते आणि जास्तीत जास्त स्थळं तुम्ही बघू शकता. आयुष matrimony या विवाह संस्थेने या vadhu var परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
हा vadhu var परिचय मेळावा आहे येत्या रविवारी. vadhu var मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत. या vadhu var मेळाव्याचं स्थळ आहे हिंदू समाज मंदिर हॉल, महापालिका वाचनालयाखाली, साने गुरुजी बालोद्यानाजवळ, टोटाळा तलाव, फुलपाडा रोड, विरार पूर्व, मुंबई. मित्रांनो, या vadhu var मेळाव्याचे नोंदणी शुल्क आहे रुपये 700. जर तुम्हाला या vadhu var परिचय मेळाव्यात सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर आपण जरूर संपर्क साधा आणि आपले सीट आजच बुक करा. या मेळाव्याला जाताना काही गोष्टी आपल्याबरोबर असणं फार महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे आपला बायोडेटा. त्यामुळे तुमचा अपडेटेड बायोडेटा तुमच्याबरोबर घ्यायला विसरू नका. तुमचे फोटोज, तुमच्या अपेक्षा काय आहेत याही त्या बायोडेटामध्ये नमूद करणं फार आवश्यक आहे. आणि हो, तुमच्या बायोडेटाच्या आणि फोटोच्या अनेक प्रतीही तुमच्याजवळ असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जर तुम्हाला एखादं स्थळ आवडलं तर तुम्ही तुमचा बायोडेटा, फोटो त्यांच्याशी शेअर करू शकाल. जर काही कारणाने तुम्ही हा vadhu var मेळावा अटेंड करू शकत नसाल पण तुमची सहभागी व्हायची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा. आयोजक तुम्हाला जरूर मार्गदर्शन करतील. तर आता वळूया आजच्या टिप्सकडे, ज्यामुळे तुमच्या पैशांची बचतही होईल आणि जास्तीत जास्त स्थळं तुम्ही बघू शकाल. मित्रांनो, जर तुम्ही 700 रुपये रजिस्ट्रेशन फी भरून मेळाव्यासाठी नोंदणी केली असेल तर अधिक 300 रुपये भरून वेबसाईटचा 3 महिन्याचा 1000 रुपयाचा प्लॅन तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे तुमचे 700 रुपये वाचू शकतात आणि 3 महिन्यात तुम्ही अधिक स्थळंही बघू शकता, ज्यामुळे तुमचा वेळही वाचू शकतो. आता दुसरी टीप, जर तुम्ही मेळाव्याच्या दिवशी कायमस्वरूपी नोंदणी शुल्क भरलेत तर तुम्हाला वेबसाईटचा 1000 रुपयाचा प्लॅन हा मोफत मिळणार आहे. आणि तिसरी टीप, जर तुम्ही आयुष matrimony या संस्थेचे कायमस्वरूपीचे सभासद असाल तर तुम्हाला या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन चार्जेस भरण्याची गरज नाही. तुमच्यासाठी हा मेळावा विनामूल्य असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमचं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोचवा. अशाच अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांची, अनेक vadhu var मेळाव्यांची माहिती घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.